रिकांत लोक विशेष करून तरुण पोरं कुचलवाट्यावर बसतात आता वाटूरला किती कुचरवटे आहेत कह काही काही नाही मला माहीत नाही पण कुचलवाट्यावर बसतात व्हॉट्सअपला टाकतात काय येतं व्हॉट्सअपला व्हॉट्सअप आहे फेसबुक आहे इंटरनेट आहे इंस्टाग्राम आहे एवढा आहे तुम्ही इतकंही काही टाकलं सगळ्या ठेवलं चांगली बातमी येत नाही आता मी एवढी बडबड केली एक दीड तास हे काही नाही येणार मग कुठं वाट्यावरच्या माणसाला जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडं टाकलं जागमोडी की लगेच पेपरला येतं लगेच टीव्ही ला मी सांगितलं की कुत्रा माणसाला जाऊन त्याची बातमी होत नाही पण ज्यांनी हिडिओ पाठवला त्याचं नाव माहीत नाही ती बाटली खरी येतं खोटी येतो तपासत नाही उचल वाट्यावर बसल्या बसल्या ते काय लिहिते की आमच्या गावातले दोन दहा जण आहेत ना आमदाराच्या दामणीला बांधलेले आमदाराचं दावणीला बांधलेले तुमच्या गावात वाटलगिरीचं पाणी आणलं तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली तुमच्या गावात सिमेंट रोड आणला तुमच्या गावात चार पाच बांधले तुमच्या गावात लाडक्या बहिणीचे पगारा चालू केल्या तुमच्या गावात संजय निराजारच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावात श्रावण बाळ योजनेच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावामध्ये राष्ट्र जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत हे एक मामाय जाता जातायचं कलेक्टरला पेन्शन होतं तहसीलदारला पेन्शन होतं आमदाराला पेन्शन होतं कलेक्टरला पेन्शन होतं मंत्र्याला पेन्शन होतं मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं सगळ्याला पेन्शन होतं शेतकऱ्यांना आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशाच मानधन पगार चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असेल तर करू शकतात पण कुठवा वाट्यावरचं काय टाकतो की हे नऊ दहा लोक भाजपच्या आमदाराच्या धावणीला बांधलेले मग तालुक्यावर काय लिहतात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत कोण घेतं कुच्या वाट्यावरचे का काक्यिक काक्याचीच बातमी होती पाहिजे काय माहिती ते मोदीजींनी काय दिलं दे देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय केलं आणि तुझ्या गावात जे आलं ना ते बवनराल मलिकरनंच दिलं पंचवीस वर्षा दुसऱ्याने काळे सुद्धा ना, केलेली नाही कोणता पक्षाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझं आव्हान आहे गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाकडून तुमच्या आणि काड्याची डबी आणून दाखवा नाही तर छेडूगामची झेडूगामची बाकी आणून दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून टाकलात पक्ष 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 काय आहे जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष काय जकाऊन पक्ष येतो आपल्या तालुक्यात जटाऊ पक्षी आहेत काय पक्षी आहेत काय आणलं काय दिलं काही करणार त्याला विचारा या मारुतीच्या पारावर आणि सांगा की आम्ही हे आणतो लावाला आम्ही ते आणतो ते करत नाही ते म्हणजे अमुक अमुक नळग्याचा रोड उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमुक अमुक मनावर खरं करायचा रोड उकरून काढा आमचा काय संबंध नाही ते कोणी माझ्या नातेवाईक नाही होतेदार होतेदारास काम करा नीट काम करा नीट काम नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला काळ्यादीत टॅकेट तुझं बिल काढणार नाही लावलेली आता त्या चौकशी नव्याच्या कामाची आहे काय काही आहेत मला एवढं कटआउट नव्हतो ना गोबा कोरोना समोरा एवढ्या मोठ्या गाड्या पाळ्या मोठमोठ आल्या पन्नास पन्नास लाखाच्या डोळ्यात सरक्यात लोकांच्या लोकांचे फुगत आहे त्या आल्या म्हणून आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की वाट्यावरची चर्चा जी असते ना तर ही चर्चा ऐकूच ना ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका आता ते कुठल्या वाटावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबन रावलोनीकरण केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन रावलोनीकरण केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपया त्या बापाला पेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडच्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळे आहे तुझ्या हातातलं ते डबडब मोबाईलचं आमच्यामुळे अरे आमचंच घेतो ना आमच्याच पडल्यावर करतो आम्हालाच बोलतो चुकीचं लिहतो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याच्याशी काही घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही जर चुकलं तर मात्र सोडित नाही शेवटी राग येतो माणसाला पहावर तुमच्या आमदाराच्या काळात असं ते होते शेतकऱ्यांच्या अंगावरचे कपडे मोबाईल घड्याळ चप्पल बूट हे जे काय आहे ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींमुळे आहे ना तुमच्याकडे नाहीतर तुमच्या अंगावर काहीच नसतं अशा पद्धतीचं वक्तव्य करून बबनराव लोणीकरांनी स्वतःच्या विकृत आणि भिकारी प्रवृत्तीचं दर्शन या ठिकाणी घडवलेलं आहे बबनराव लोणीकर हा स्वतः भिकारी प्रवृत्तीचा माणूस आहे वास्तविक पाहता बबनराव तुमच्या अंगावरचे कपडे तुमच्या अंगातला बूट तुमच्या हातातला मोबाईल हा आमच्या शेतकऱ्यांमुळे लक्षात ठेवा तुम्ही जे सभागृहात गेले ते आमच्या शेतकऱ्यांमुळे गेलेले आहेत तुम्ही जे काय रोज अन्न खाता ना तुमची बायको तुमचे पोरं तुमचा परिवार जे काही जेवण करतो ना हे आमच्या शेतकऱ्याच्या घामातून आलेलं लक्षात ठेवा तुम्ही काय उपकाराची भाषा करता आम्ही शेतकरी भिकारी नाही आम्ही देशाला पोचणाऱ्या लोकांवर लक्षात ठेवा शेतकऱ्यांचा अपमान करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार तुम्हाला नाहीये परंतु सत्तेचा माज आणि पैशाची मस्ती बबनराव लोणीकरांना आलेली आहे आणि मुळातच सत्ताधाऱ्यांच्या विकृत मनोवृत्तीचं दर्शन बबनराव लोणीकरांच्या वक्तव्यातून दिसत आहे शेतकऱ्यांची माफी बबनराव लोणीकरांनी मागितली पाहिजे आणि इथून पुढे जर का बबनराव तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करून शेतकऱ्यांचा अपमान कराल तर तुम्ही लोणीकर आहात पण मी तुपकर आहे लक्षात ठेवा महाराष्ट्रात इथून पुढे तुमचा कुठलाही कार्यक्रम गावगाड्यातला शेतकरी होऊ देणार नाही मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की बबनराव लोणीकर जिथं दिसल तिथं बुटाळे राहणार आणि अशा पद्धतीचं वक्तव्य सत्तेतल्या कोणत्याही नेत्याची करण्याची हिंमत इथून पुढे होता कामा नाही